हिंगोली जिल्ह्यामध्ये युवकांनी जोमाने कामाला लागावे आणि काँग्रेस पक्ष मजबूत आणि बळकट व्हावा या उद्देशाने शेख नौमान नवेद नईम यांची Indian Youth Congress outreach cell जिल्हाध्यक्ष पदासाठी निवड करून त्यांचं स्वागत करत त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या. दोन हजार चौदा नंतर भाजप सरकारने देशामध्ये अत्यंत हालाखीची परिस्थिती निर्माण करून ठेवली आहे. अशा हालाखीच्या परिस्थितीतून देश बाहेर कसा काढावा यासाठी सोनिया गांधी, खासदार राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगेजी, प्रियंका गांधी यांच्यासह देशातील अनेक पक्ष एकत्रित येऊन इंडिया आघाडी निर्माण करून तसेच राहुल गांधी यांनी प्रथम भारत जोडो यात्रा आणि आज भारत न्याय यात्रा काढून देशामध्ये आपला संदेश पोहोचवत आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये युवकांनी जोमाने कामाला लागावे आणि काँग्रेस पक्ष मजबूत आणि बळकट व्हावा या उद्देशाने भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी युवक नेतृत्व म्हणून शेख नौमान नवेद नईम यांची Indian Youth Congress outreach cell जिल्हाध्यक्षपदासाठी शिफारस केली असता राज्याचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर शफीक अहमद यांनी त्यांना नियुक्तीपत्र बहाल केले. ते नियुक्तीपत्र भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या हस्ते शेख नौमान नवेद नईम यांना देऊन त्यांचा सत्कार करून त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी युवा नेते रणजित पाटील गोरेगावकर, शेख नईम शेख लाल, शहर अध्यक्ष पवन उपाध्याय, अल्पसंख्याक सेल जिल्हाध्यक्ष साद अहमद, आबेद अली खान जहागीरदार, मदन शेळके, रंगनाथ पाटील, शालिक पाटील, शेख बासित यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.
Indian Youth Congress outreach cell का हिंगोली जिला अध्यक्ष बनाया गया. जिला अध्यक्ष की जो नियुक्ति है मेरी, आ, हमारे आमदार भाऊराव जी पाटिल गोरेगांवकर साहब, इन्होंने जो है तो मेरा नाम नॉमिनेट किया था हमारे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर शफीक अहमद खान साहब को, और उन्होंने आमदार भाऊराव जी पाटिल गोरेगांवकर साहब की परमिशन से मुझे हिंगोली जिले का जो है तो जिला अध्यक्ष अपॉइंट किया. और Indian Youth Congress outreach cell जो है तो मा, माननीय राहुल जी गांधी और सोनिया जी गांधी और प्रियंका जी गांधी के जो जो विचारधारा है वो लोगों तक पहुंचाने का हम सब युवा जो है तो संकल्प लेते हैं. और आगे भी जो है तो बड़ी ताकत के साथ हम माननीय आमदार भाऊराव जी भाऊराव जी पाटिल गोरेगांवकर साहब इनके नेतृत्व में हिंगोली जिले में यूथ कांग्रेस का काम जो है तो बड़ी ताकत के साथ करेंगे, ऐसी मैं उम्मीद दिलाता हूं और मेरे दो अल्फाज खत्म करता हूं.
काँग्रेस पक्षाचा.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे युवक युवक अध्यक्ष डॉक्टर शफीक अहमद यांनी हिंगोली येथे जिल्हाध्यक्ष म्हणून शेख नुमान शेख नईम यांची नियुक्ती केलेली आहे. निश्चितपणे शेख नुमान नुमान यांच्या नेतृत्वाखाली युवाची चांगली पिढी ते या ठिकाणी तयार करतील. राहुल गांधीचे विचार, प्रियंका गांधीचे विचार, सोनिया गांधींचे विचार हे तरुणांपर्यंत नेल्याशिवाय ते राहणार नाही आणि त्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी युवक मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसच्या पाठीमागे येईल याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे.